नमस्कार, आज आपण एका अशा महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत ज्याची गरज आजकाल प्रत्येकाला आहे, मग ते विद्यार्थी असोत, नोकरी करणारे असोत किंवा गृहिणी असोत. तो विषय आहे एकाग्रता वाढवण्यासाठी घरगुती उपाय. मित्रांनो, आजच्या धावपळीच्या जीवनात एकाग्रता टिकवून ठेवणं खूप कठीण झालं आहे. आपल्या आजूबाजूला इतकी डिस्ट्रॅक्शन्स आहेत, जसे की मोबाईल, सोशल मीडिया आणि इतर कामं, की कोणत्याही एका गोष्टीवर पूर्ण लक्ष देणं खूप आव्हानकारक वाटतं. पण काळजी करू नका, काही सोपे घरगुती उपाय आहेत ज्यांच्या मदतीने आपण आपली एकाग्रता नक्कीच वाढवू शकतो. माझे नाव दीप्ती आहे आणि तुम्ही पाहत आहात school essay YouTube channel. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा उपाय आहे शांत आणि सकारात्मक वातावरण तयार करणे. जिथे तुम्ही काम करता किंवा अभ्यास करता ती जागा शांत आणि व्यवस्थित ठेवा. आजूबाजूला अनावश्यक वस्तूंचा पसारा नसावा. तसेच आपल्या मनात सकारात्मक विचार ठेवा. नकारात्मक विचार आपल्या एकाग्रतेला भंग करतात. दुसरा उपाय आहे नियमित योगा आणि ध्यान करणे. योगा आणि ध्यान हे आपल्या मनाला आणि शरीराला शांत ठेवण्यासाठी खूप प्रभावी आहेत. रोज सकाळी किंवा संध्याकाळी काही वेळ योगा केल्याने आणि ध्यान लावल्याने आपली मानसिक शक्ती वाढते आणि एकाग्रता सुधारते. श्वासावर लक्ष केंद्रित करणे, ओंकारचा जप करणे यांसारख्या साध्या ध्यान पद्धतींनीही खूप फायदा होतो. तिसरा उपाय आहे पुरेशी झोप घेणे. आपल्या मेंदूला व्यवस्थित काम करण्यासाठी दररोज सात ते आठ तास पुरेशी झोप घेणे आवश्यक आहे. अपुरी झोप आपल्या एकाग्रतेवर नकारात्मक परिणाम करते, त्यामुळे झोपण्याची आणि उठण्याची वेळ निश्चित ठेवा. चौथा उपाय आहे संतुलित आणि पौष्टिक आहार घेणे. आपल्या मेंदूला योग्य प्रकारे काम करण्यासाठी योग्य पोषण मिळणे आवश्यक आहे. आहारात हिरव्या भाज्या, फळे, नट्स आणि ओमेगा वजा तीन फॅटी ॲसिड असलेले पदार्थ जसे की मासे आणि अक्रोड यांचा समावेश करा. जंक फूड आणि तेलकट पदार्थ टाळा. पाचवा उपाय आहे नियमित ब्रेक घेणे. एकाच जागी जास्त वेळ बसून काम केल्याने किंवा अभ्यास केल्याने कंटाळा येतो आणि एकाग्रता कमी होते. त्यामुळे दर तासाला पाच ते दहा मिनिटांचा ब्रेक घ्या. या वेळेत तुम्ही थोडं फिरू शकता, पाणी पिऊ शकता किंवा डोळे मिटून आराम करू शकता. सहावा उपाय आहे एका वेळी एकच काम करणे. अनेक कामं एकाच वेळी करण्याचा प्रयत्न केल्यास कोणत्याही कामावर व्यवस्थित लक्ष केंद्रित करता येत नाही. त्यामुळे एका वेळी एकच काम पूर्णपणे करा आणि मग दुसऱ्या कामाला सुरुवात करा. सातवा उपाय आहे नैसर्गिक प्रकाशात वेळ घालवणे. सकाळी लवकर उठून सूर्यप्रकाश घेणे किंवा निसर्गरम्य ठिकाणी थोडा वेळ घालवणे आपल्या मनाला शांत आणि एकाग्र ठेवण्यास मदत करते. आठवा उपाय आहे आवडत्या गोष्टींमध्ये वेळ घालवणे. ज्या गोष्टींमध्ये तुम्हाला आनंद मिळतो त्या गोष्टींसाठी वेळ काढा. संगीत ऐकणे, बागकाम करणे किंवा चित्रकला करणे यांसारख्या ॲक्टिव्हिटीज तुमच्या मनाला आराम देतात आणि एकाग्रता वाढवतात. नववा उपाय आहे हळू आणि खोल श्वास घेणे. जेव्हा तुम्हाला एकाग्रता कमी झाल्यासारखी वाटेल तेव्हा काही वेळा हळू आणि खोल श्वास घ्या. यामुळे तुमच्या मेंदूला जास्त ऑक्सिजन मिळतो आणि तुमचं मन शांत होतं.
आणि दहावा आणि महत्त्वाचा उपाय आहे सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे. मी हे करू शकतो हा विश्वास ठेवा. नकारात्मक विचार आणि भीती आपल्या एकाग्रतेला कमी करतात. त्यामुळे नेहमी सकारात्मक राहा आणि ध्येयावर लक्ष केंद्रित करा. मित्रांनो, हे काही सोपे घरगुती उपाय आहेत ज्यांच्या मदतीने तुम्ही तुमची एकाग्रता नक्कीच वाढवू शकता. या उपायांचा नियमितपणे अवलंब करा आणि बघा तुमच्या कामात आणि अभ्यासात किती सकारात्मक बदल होतो. लक्षात ठेवा, एकाग्रता वाढवणं ही एक प्रक्रिया आहे. त्यामुळे लगेच फरक दिसला नाही तरी प्रयत्न करत राहा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या school essay YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.